S T महामंडळाने प्रवाशांसाठी घेतला मोठा निर्णय. प्रवाशांच्या तक्रारी आणि कंडक्टरना होणारा त्रास लक्षात घेऊन परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी त्यांचे महत्त्व वाढवले आहे. प्रशासनाकडून तुम्हाला याबद्दल काही माहिती देण्यात आली आहे. प्रवाशांमध्ये पैसे घेऊन प्रवास करण्याचा नवीन ट्रेंड निर्माण व्हावा यासाठी एस टी बसेसनी प्रवाशांना यू पी आय पेमेंटद्वारे तिकिटे खरेदी करण्याचे आवाहन केले आहे. या आवाहनाला प्रवाशांकडून मोठा प्रतिसाद मिळत आहे. काही दिवसातच यू पी आय पेमेंटद्वारे मिळणारे उत्पन्न दुप्पट होत आहे. वाहक आणि स्थलांतरितांमध्ये वाद टाळण्यासाठी उपाययोजना. त्यानुसार महामंडळाने स्थानिक प्रशासनाला एक परिपत्रक जारी करून वाहकांना कर्तव्यावर जाण्यासाठी शंभरपर्यंत आगाऊ रक्कम देण्याचे निर्देश दिले आहेत. येथून ते शहर निघून गेल्यानंतर पैसे वाहक आणि स्थलांतरित कामगारांना त्यांच्याकडून मदत मिळेल. एस टी महामंडळाने प्रत्येक वाहकाला अँड्रॉइड इलेक्ट्रॉनिक तिकीट जारी करणारी मशीन प्रदान केली आहे. या मशीनद्वारे यू पी आय पेमेंटद्वारे तिकिटे दिली जातात. प्रवाशांना यू पी आय पेमेंटद्वारे तिकिटे देणे अनिवार्य केल्यानंतर मंत्री सरनाईक यांना यांची माहिती देण्यात आली. त्यानुसार महामंडळ यू पी आय पेमेंटचा विस्तार करण्यासाठी प्रयत्न करत आहे. याचा परिणाम म्हणून गेल्या काही दिवसात यू पी आय पेमेंटद्वारे जारी केले जाणाऱ्या तिकिटांच्या संख्येत मोठी वाढ झाली आहे आणि आता गेल्या काही दिवसांपेक्षा यू पी आय पेमेंटद्वारे जारी केल्या जाणाऱ्या तिकिटांच्या संख्येत वाढ झाली आहे. प्रशासकीय माहिती आणि भविष्यातील नियोजन. प्रशासनाला एका परिपत्रकाद्वारे माहिती देण्यासाठी हे आहे. त्यानुसार वाहकांना कर्तव्यावर जाण्यापूर्वी आगाऊ पैसे द्यावे लागतील. ही माहिती महामंडळाने स्थानिक प्रशासनाला दिली आहे. भविष्यातील वाहक आणि स्थलांतरित कामगारांच्या किमती वाढण्याचा कोणताही प्रश्न नाही, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी महामंडळाला दिली आहे. मध्यवर्ती एस टी महामंडळाने घेतलेला हा निर्णय प्रवासी आणि वाहक दोघांसाठीही फायदेशीर आहे. यू पी आय पेमेंटचा वाढता वापर आणि वाहकांना पेमेंट पद्धती उपलब्ध करून देण्याच्या निर्णयामुळे पेमेंटच्या खर्चात घट होण्याची अपेक्षा आहे.
आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या DESHMUKH EXPRESS NEWS चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.